नेवासा तालुक्यातील अंतरवली इथं शामिंदर बाबाच्या यात्रेनिमित्तानं हजारो भाविकांनी समाधीचं दर्शन घेतलं. या यात्रेची मल्लांच्या कुस्तीच्या हगाम्यानं सांगता करण्यात आली. अंतरवली आणि परिसरातील भाविकांचे श्रद्धास्थान म्हणून ओळख असलेल्या शामिंदर बाबाच्या यात्रेनिमित्त परिसरातून हजारो भाविक दर्शनासाठी येत असतात. कुकाणा येथील न्यामत शाहवली बाबा आणि चिलेखनवाडी येथील चिलेखन बाबा तसंच शामिंदर बाबा हे सख्खे भाऊ असल्याचे पूर्वज सांगतात. त्यामुळं कुकाणा येथील न्यामत शाहवली बाबांच्या यात्रेनंतर आठ दिवसांनी हा शामिंदर बाबांचा यात्रा उत्सव असतो. या यात्रेनिमित्तानं यात्रा कमिटी आणि ग्रामस्थाच्या वतीनं विविध धार्मिक कार्यक्रमांसह कावड मिरवणूक, छबिना, शोभेची दारू, कुस्त्यांचा हगामा आदी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. हा यात्रा उत्सव यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी यात्रा कमिटीचे प्रमुख शिवाजी वाबळे, संजय देशमुख, सुंदर वाबळे, सुनील आप्पा वाबळे, सरपंच संदीप उर्फ पप्पू देशमुख, राजू वाबळे, ज्ञानेश्वर वाबळे, भारत वाबळे, संभाजी वाबळे, रामहरी थोरात, पांडुरंग कोकरे, लक्ष्मण तागड, जालिंदर तागड, विजय सरोदे यांनी विशेष परिश्रम घेतले होते.
अ, कशा पद्धतीनं हा अ, यात्रा उत्सव तुमच्याकडून भरवला जातो?
आता सालाबादप्रमाणे मार्गशीर्ष महिन्यामध्ये कुकाण्याची यात्रा झाल्यानंतर एक आठ दिवसांनी म्हणजे येणार जो पुढचा शुक्रवार असतो त्या शुक्रवारी अ, यात्राचा कार्यक्रम होतो आणि ब- गुरु- का का- गुरुवारी आदल्या दिवशी कावडी असतात, वरखेडवरून पाणी आणतात गोदावरी गोदावरी गंगेतून आणि कावडी मिरवतात संध्याकाळी.
गुरुवार शुक्रवारी छबिना, शुक्रवारी छबिना,
शुक्रवारी छबिनाचा कार्यक्रम होतो आणि शनिवारी हगामा कुस्ता कुस्त्याचा कार्यक्रम कार्यक्रम होतो.
शनिवारी पुस्तक
आणि या यात्रेला परंपरा आहे, एक हिंदू मुस्लिमाचं एक हे एकताचं एक प्रतीक आहे. आणि या त्या या ह्या दिवसामध्ये दोन दिवसामध्ये यात्रेमध्ये सगळे समाजाचे लोक एकत्र येऊन त्या ठिकाणी आनंदाने सण उत्सव त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे साजरा करतात.
शांत शांततेत वाढ.
कुठल्या प्रकारचं भांडण तंडण होत नाही.
MAHARASHTRA त
आणि MAHARASHTRAतलं एक एक हे हिंदू मुस्लिमाचा एक आदर्श म्हणून आम्ही या ठिकाणी गाव गाव गावातून पाळतो.
बाहेरगाव बाहेरगाव सांग बाहेर.
यात्रेच्या निमित्ताने MAHARASHTRAमध्ये कुठे जरी बाहेर कामाला असले, सर्व्हिसला असले किंवा एखाद्या उद्योगधंद्याच्या निमित्ताने बाहेर पडलेले असले तरी यात्रानिमित्त ते हमखास त्या ठिकाणी गावी येतात. आणि सासरला गेलेल्या मुलीसुद्धा आवर्जून त्या ठिकाणी कावडीपासून तीन दिवस कार्यक्रम असतो यात्रेचा, त्या कार्यक्रमामध्ये सहभाग नोंदवतात.
प्रतिनिधी Sopan Bhagat, N T V news Marathi, Ahmednagar.